अवघा रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंग. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात रंगपंचमी मोठ्या उत्साहात साजरी. पंढरपूर दिनांक 19. पंढरपूर भारताची दक्षिण काशी व महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री विठ्ठल रुक्मिणी देवस्थान म्हणून प्रसिद्ध आहे. महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेल्या श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात रंगपंचमी मोठ्या उत्साहात व पारंपरिक पद्धतीने साजरी करण्यात आली. विठुरायावर केशर आणि गुलालाची उधळण केल्यावर अवघा रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंग या अभंगाची प्रचिती आली. वसंत उत्सवाचे मुख्य आकर्षण म्हणजे रंगपंचमी. वसंत पंचमीपासून रंगपंचमीपर्यंत दररोज विठुरायाला पांढरा पोशाखावर गुलाल टाकून पूजा केली जाते. सलग महिनाभर हा दिनक्रम सुरू असतो. या उत्सवाची सांगता रंगपंचमीला होते. रंगपंचमी दिवशी दुपारी 4:30 वाजता श्री विठ्ठल रुक्मिणी मातेची पाद्यपूजा व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांच्या शुभ हस्ते सपत्नीक करण्यात आली. यावेळी मंदिर समितीच्या सदस्या शकुंतला नडगिरे, विभाग प्रमुख संजय कोकिळ उपस्थित होते. देवाच्या अंगावर केशरयुक्त रंग व गुलाल टाकण्यात आला. नंतर डफाची पूजा करून नामदेव पायरी, तुकाराम भवन, पश्चिमद्वार, चौफळा, पश्चिमद्वार, VIP gate, Namdev पायरी अशी मंदिर प्रदक्षिणा करून डफाची सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. सदर मिरवणुकीमध्ये रंगाची उधळण करून व मानकऱ्यांना प्रसाद देऊन वसंत उत्सवाची सांगता करण्यात आली. या उत्सवाचे सर्व नियोजन विभाग प्रमुख पांडुरंग बुरांडे व नित्योपचार विभागातील कर्मचाऱ्यांनी केले होते. यावेळी उत्साहात मंदिर समितीचे कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.